घेतलं मग सोडून. हाय का हवा इकडं लय उशीर लागला एकटीला, पण आता त्यांना काम आलं ती रानातलं जावं म्हणलं, ती मोक्याचं हाय ती घ्या जावा करून शिना, मी घेते एकटी करून शिना. तर ह्या ही हात पण अजून मी वलं जायचं हात हाय का, हाताला पीठ आहे हो ही केलं. भ्या वाटत होतं वाटत होतं उशीर लागल काय, पण नाही बरं का उशीर लागलं दोन तास आता बघा. नमस्कार बहिणींनो, लागली बघा सांडगं करायला. आता झालं दळून शिना, तर सगळं काय घेतलं नाही मी दळायला, म्हणजे काय ती मळायला दळलंय सगळं, पण मळायला घेतलं नाही. तर बघा इथं घेतलंय मी एवढंच, कारण की आता जेवढं होईल तेवढंच करायचं आहे, लय होत नाही आपल्याला. आली ह्याची लगेचच ऑर्डर, मग म्हणलं चला आता बनवूया ह्यांना. आता तासभर बघा ही दोघं जण आम्ही करणार आहे, कारण की ह्याला उशीर लागतो ना, त्याला उशीर लागत
नाही हो, आता झोपाच्या टायमाला निवांत करायचं हे.
करायचं केल्याशिवाय होत नाही. ही लागली जिरं चेचायला,
इथं घेतले जिरं, इथं आहे लसूण, ते आहे मीठ आणि ही आहे आपली लाल फक्की म्हणजे आंबारी.
ही लागती टाकायला आपली आंबारी नव तांबडी चटणी मित्रावर ही लागती ह्यात टाकायला, ह्याच्याशिवाय चव नाही.
तर चालू आहे बरं का चेचायला हे, कारण हे सगळे मिक्स करून त्यात टाकले शेवट चव येत नाही.
हा जिरं लसूण मेन आहे मित्रावर ह्यात. आणि एका ताईची म्हणजे मेसेज आलता की सांडगं म्हणजे काय, कशी भाजी बनवायची, तर ताई सांडगं आपल्या कांदा असतो का ही वाळलेलं म्हणजे वाळवून येते, आता बनवणारच आहे आम्ही, वाळलेलं येतं. आपला कांदा असतो, कोथमीर, खोबरं, लसूण चिचून शिना ह्याची जरी रबरबीत भाजी केली आपलं काळ तिखट टाकून तरी सुद्धा चांगलं लागतं. आम्ही असंच करतो बघा. आणि हे जास्त आंब्याच्या दिवसात चालतं, आता आंब्याचे दिवस आलेतच, आमरूस आपण आमरूस म्हणजे आता आमच्याकडे तर आमरूस म्हणते ती रस,
तू पातळ भाजी सांगितली पण ही जी सुकी पण भाजी बनवते
मग होईच की सुकी पण होती पातळ पण होती, पण आमरूस संग खायासाठी तोंडी लावण्यासाठी ही रबरबीत भाजी खेड्यात आपली चालती का नाही चालत मग.
चालते की. पातळ भाजी होती, सुकी भाजी होती, भाज्या बनवल अशा सांडग्याच्या भाज्या होत्या त्या.
आणि एकदम चांगली चव लागते. चपाती संग खावा, भाकरी संग खावा, कशा संगही तुम्ही खावा चालतंय. तर आपलं बघा ही झालं
इकडं ही चालू आहे बघा, इकडं ताकाचं बघूल आहे, इकडं ग्लासवर ग्लास चालू आहे, तर तिथं ग्लास आहे, चमचा आहे, बघा इथं तांब्यात पण आहे.
ते चालू आहे वा तुमचं.
प्या प्या काय कमी आहे? प्या प्या टाका साखर, संपवा साखर प्या.
<laughs> तुला काय चिट आली व? हा
आता अंकू चार तांबे ओढून बसलाय, आज शनिवार आहे, हे अर्धा तांब्या दिलाय की लगे प्या प्या साखर टाका प्या संपवा. हो
मग मी नाही म्हणतोय, प्या म्हणतोय.
तेच म्हणतोय की लुकरू नाही ते म्हणतोय
पण ते प्रेमानं बोलतंय रागानं बोलतंय काय कळत नाही.
ती रागानं बोलतोय व.
रे हो काही मळाय चालू आहे,
घट्ट मळावं लागतं.
हळद टाकली का?
हळद नाही टाकली. चटणीच मला वाटतंय कमी पडली काय.
कलर कसा यायचा?
ती जरा तिखट आहे जरा भ्या वाटतंय या म्हणून, पण अजून थोडी टाकते जरा झणझणीत असल्याशिवाय पण
खाऊ वाटत नाही.
खाऊ वाटत नाही ना, चवच येत नाही. झणझणीतच पाहिजे का नाही?
हा
ही मळती खरं, पण आता स्वयंपाक हाय, अजून किती उशीर लागतोय किती नाही बघा. ह्याच तास दीड तास तर लागल दोघाला आपल्याला.
काय होईल ते होईल.
केल्याशिवाय होत नाही. काय करता आता? हा दळायचं तर काही सुखाच आहे, मी जात्यावर हात ना हात भरून आलं. मग करते घे ना तिच्याकडं. तर मित्रांनो बघूया, मळून घेते आधी, एक जीव करून घेते.
झालं का नाही काय?
चालू आहे ना का एक जीव केला ना
कुठं चालू आहे? हगा तरी मित्रांनो असं झालंय बा. थांब जरा बघू दे. हा आणि मळाय चालू आहे.
बघितलं झालं की आता
अगं नीट हळू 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 हळू, अगं अगं हळू.
काय ग बाय, हळूहळूच हाय.
पालत होईल पालत होईल.
पालतं काय व्हायचं तवा?
पाणी ग
तर आपण ह्यात आता तांबडी चटणी, जिरं, लसूण, मीठ सगळं घेतलंय टाकून मिक्स करून एक दहा पंधरा मिनिटं किंवा एक अर्धा तास तास भिजू भिजलं तरी काही ह्याला होत नाही बहिणीनं.
पाण्यात.
आता बाहेरची काय तर थोडीफार कामं बघती, शर्टा करायला टाकते आणि परत बघा ही चालू करते सोडायला, कारण की पत्र पण तापलंय लय, उकडतंय घरात, घरात नाही पंखा काय लावायचा म्हणलं तरी पण आपल्या, त्यामुळं लय गरमतंय घरात हो. आता घेते बघा सोडून शिना, नाही का नाही मग?
हा घे की मग.
हा
नको म्हणलंय का तुला? मळलं बघा आता. गेली मग मी हात धुवायला. आणि दादू काय म्हणतोय? दाद्या काय काय म्हणतोय? हा आली इथं
आली घे, आली घे, मग मी काय नाही म्हणती काय, चल घे.
आली मग मी काय नाही म्हणलोय. चल की मग. हा आलो घरात आता बोल.
काय बोलायचंय तेव्हा? हाय ही चालू काम काम हाय सारखं काय ना काय माग शरदाशीला काय नाही, ह्याला काय आपलं आ कसं आयटीत उभं राहायचं?
असं ऐकते तू बरं राहायचं असं
बघा मग काय म्हणतो मग मी, असं आयटीत उभं राहायचं, आयटीत उभं राहून ना काम कोणी करायची?
तो
<laughs> मग
मग तो करायची मी का बसरान.
तर बसत नाही ती बहिणीनं काम करते ती लेकरं, बसत नाही ती अजिबात. बघा कुणाची लेकरं काम करत असतील का? आमची तर चालूच आहे सारखं काम करायचं.
सारखं कामच आहे बघा, एक दिवस चुकून.
काय करायचं मग, परिस्थिती नाजूक आहे.
आणि हिला हा भाकरीशिवाय एक दिवस सुट्टी आहे का मला सांगा? हा
काय चालू
ए, इतकं मोठं
काय
सांडग
सोडायचं इथं अजून.
हा गाई सोडायला लागली आता शिक. बघा असं सोडती दिया.
याचं लय बाबा कुठं नसते तर सुखाचं नाही तुमचं काम उपवा.
होय.
हा बारीक एक लेवल फोडायला लागते. तर बहिणीने वाळल्यानंतर एकदम खमंग तव्यात जर भाजलं आपण एकदम खमंग आणि चांगलं लागते.
आणि लाल भडक दिसत तर.
हा लाल भडक दिसते. उन्हात
कारण की मी खाल्लं तर बरं काय, लय वेळा खाल्लं तर म्हणून मला माहित आहे.
माहित आहे का
हम्म एक नंबर लागतं तर लांडग सांडग सांडग.
लांडग नवर सांडग. तर बघा की नेमकं कामाच्या टायमिंगला रानात बघा आपलं ज्वारी टाकायची आहे मित्रांनो. मग ती गेलं ह्यानी ट्रॅक्टर ती पिशवी आणली ज्वारीची आपल्या दहा गुंठ ज्वारी टाकायची आहे तिकडं गेलं. मग ह्यानी म्हणलं आता तुम्ही चाललोय तिकडं, तुला काय होईल ते सोड. मग काय मग म्हणलं चला सोडूया म्हणलं, काय होईल ते होईल म्हणलं, तासभर म्हणलं अपदा होईस चला म्हणलं, कशाला उगं बसायचं आहे का नाही सांगा बरं. नेमकं आता पीठ मळायला आणि ती ट्रॅक्टरवालं यायला गाठ पडलं. घाम तर इतका येतंय म्हणता घरात थांबू वाटत नाही, इतकं उकडतंय.
बघा कसं सोडायचंय, नीट लक्ष देऊन सोडा लागतंय.
लक्ष म्हणजे सारखं हे करावं लागतंय, चिटकतंय हाताला र.
बघा पाण्यानंच
मग पाण्याचा हात असं येत नाही बहिणीनं ही, त्याला सारखा पाण्याचा हात घ्यावं लागतंय.
एवढं सोडलं ते आता शिक जरा हात काढ. हा एवढं सोडलं ते का वर काय तुला एवढं एवढं सोडून सोडून.
आता ह्याला मला एकटीला बघ दीड ते दोन तास लागेल, कारण की पीठ बघ किती
हा मित्रांनो एवढं पीठ आहे. ते शिळी काय झालं या?
शिळीला वैरण आणली नाही काय नाही, त्यामुळे वरडायला लागली.
बरं जाऊन आणू आता.
हा जाऊन आणायचं आता, काय करायचं. तर बघा बरं का बहिणींना तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही मला सांगा कमेंट मध्ये.
हम्म
सकाळी तर तुम्हाला डाळ दळलेली सगळ्या शिनला मी सांगितलं या, पण आता ही लगेच लागली ताजं ताजं सोडायला, कारण की हे जे आपल्याला आली या दोन किलोची ऑर्डर म्हणून शिना त्या होईल एवढं फास्ट चालू आहे. उद्या उद्या काय नाही, उद्या सुट्टी आहे, पण उद्या दिवसात चांगलं वाटतं या, आहे का नाही ओंकार?
काय अडकाय लागली काय? सोमवार. हा उन्हात ठेवलं.
हा म्हणून उद्या जरा बाहेर जायचं नियोजन आहे बघा, म्हणून आज आज म्हणलं की घ्यावं सोडून, कारण की उद्या जर गेलं तर त्यांची ऑर्डर येऊन पडली या. तसं पण बरोबर वाटत नाही का नाही बहिणीनं, ऑर्डर आली या तर गेलं त्यांचं गेलं पाहिजे आहे. मग आपल्याला त्रास झालेला बघून चालतंय का सांगा बरं? नाही चालत.
नाही.
मग म्हणलं उद्या जायचं आहे तर ही आता सोडलं, उद्या उन्हात ठेवून गेलं तरी चालतं या. सोमवारी सकाळ सकाळी ह्यांना शिनला पाठवायचं महुदाला या जावा टाकून म्हणून शिना. बहिणीनं तुमचा साथ असाच मला कडवर माझ्या लेकरांना मला असाच राहून द्या.
असा सपोर्ट राहते बरं आम्हाला.
काय असेल ते स्वामींच्या कृपेनं हाय बघा बहिणीनं. माझं स्वामी आहे तर माझ्या संग आणि तुमचं तुम्ही पण माझ्या संग आहे, त्यामुळं किती पण अडचणी जरी आली तरी भेटणार नाही बहिणीनं. फक्त कसं आहे माहिती आहे का, देवाची साथ पाहिजे तर ती स्वामींची साथ माझ्या संग आहे का नाही उकवाय.
मग काय,
तर स्वामींना पण आता जायचं आहे बघा, अजून चालत जाणार आहे आम्ही, नवरा बायको जाणार आहे अजून. ह्यांनी म्हणलं मी येतो तुझ्या संग, जाऊ आपण. तर आता सवड काढून शिना एक दिवस आता बघा जायचं म्हणलं तर लेकरांची परीक्षा आली आहे, त्यामुळं कुठलं होत नाही. मग ह्यांची
आली बघा आता मंगळवारपासून चालू होती.
हा मग लेकरं शाळेला गेली तर घरी लागतंय ना, मग त्यांचा अभ्यास ही आहे. मग म्हणलं ह्यांची परीक्षा हो द्यावं आणि परत जावावं असं.
सुट्टी लागल्या उन्हाळ्याची.
सुट्टीचा काय विषय नाही, पण आहेत की त्यांचं पेपर आहे तर आपण मोहर जरी गेलं तर मागं लेकराशी अभ्यास म्हणा, शाळेत जायचं म्हणा, त्रास होतोय का नाही, म्हणून शिना बघा थांबली. तर बघा हे बघा झालं सगळं सोडून शिना. माझं चांगलं एक दीड ते दोन तास गेले ते एवढ्याला एकटीला. ही आता तुम्हाला नीट दिसणार नाही बहिणीनं, तर बघा हे असं आहे, हाय का ही हडकलेत लगेचच घेतलं सोडून. हाय का बघा इकडं लय उशीर लागला एकटीला, पण आता त्यांना काम आलं ती रानातलं जावं म्हणलं, ती मोक्याचं हाय ती घ्या जावा करून शिना, मी घेते एकटी करून शिना. तर ह्या बघा हे हात पण अजून मी वलं जायचं हात हाय का, हाताला पीठ आहे बघा ही केलं. भ्या वाटत होतं वाटत होतं उशीर लागल काय, पण नाही बरं का उशीर लागलं.